आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो.
अरे बापरे.
7 सेकंद.
तर जय श्रीराम पब्लिक. तर आता अजून एक नवीन ब्लॉगला सुरुवात करीत आहे. तर आज आहे शंकरपट. काल मागच्या ब्लॉगमध्ये आपण जाऊ नाही शकलो, कारण की पेट्रोल पंपाचंच काम बरंच होतं, तर आपण तिथं काही जाऊ शकलो नाही. तर आज आपण शंकरपटावर जाणार आहे व बैलगाड्याचे जे शर्यत आहे त्याच्यात शूट करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कसा बैलगाड्या शर्यत राहते व कसं काय राहते. तर दोन बैलं लावून मस्त पळतात ते, तर ते तुम्हाला दाखवतो. आणि अजून एक आम्हाला छोटंसं काम आहे, तर तो ते जर आमचं छोटंसं काम झालं तर हा ब्लॉग लय खतरनाक राहणार आणि याच्यानंतरचे ब्लॉग पण लय खतरनाक येणार आहे. पण ते आमचं एक छोटंसं काम आहे, ते जर आज झालं तर तुम्हाला दाखवतोच काय आहे. तर ते थोडंसं सरप्राईज आहे. आता अथर्व आला, पाण्याचे कॅना टाकायला गेला तो. तर मी आताच उठलो, आता तयारी झाली. आईनं दिला नाश्ता, नाश्ता करतो पटपट आणि निघतो. तर भाई आम्ही चाललो आता पठावर. आता चाललो आमची गाडी घे रे, गाडी गाडी घेतो समोर. तिकून तो माधव दादा येतो, म्हणजे आमचे चार पाच जण चाल, चार पाच जण काय मिळतात आता समोर किती जण येतात आता. एक अथर्व, मी, हा बा अथर्व गाडी करतो ना, मी आणि आता माधव दादा समोर.
डबल चालला ना आता.
तो आ आता काय जाते तो 2-3 दिवस नाही जात, 2-3 दिवसांनी जाईन, 2-3 दिवस खपा खलास करतो आणि इथून जाऊ जमलं तर अंजनगाव, नाही तर मग पठावर.
चालला ना डबल दादा.
पठावर तर जायचंच आहे. आजचा ब्लॉग पठावरचाच आहे. थंबनेल पण तुम्ही समजलं असेल की आजचा ब्लॉग पठावरचाच आहे. बैल पळशील ना तू? बैल पळशील ना? चल मग पटकन. आमची गाडी एक समोर गेली, मी चाललो आता या गाडीवर. दादा, नाव कायचं भुललो मी. ॲडव्हेंचर, ॲडव्हेंचरवर चाललो बाई मी. हा माया भाऊ ॲडव्हेंचर. आम्ही पठार चाललोच होतो तर बाई बैल दिसली बाई.
खूप दुरून दुरून जे आहे ते बैल आलेले आहेत 2 ते 3 दिवसापासून. हे 3 दिवस आहे. तर इथे हे जेवासाठी बसल्यात. आता काही थोड्या वेळात अजून एक रेस लागणार आहे म्हणते. कमीत कमी 50च्या आसपास जोड्या आलेल्या आहेत. आता अजून एक लागू राहिला, आवाज आला. बऱ्याच गावागावातले बैल आलेले आहेत इथं. 2 दिवसापासून मुक्कामी आहेत. हे त्याचे गाळे.
धामणगाव रेल्वे, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती यांचा भौर्या आणि राघव आहे.
हा आमच्या गावचा बैल आहे.
टाकू शकता.
हे बैलेले रस्ता दाखवू राहिले बाई.
त्यानंतर
बैलेले रस्ता दाखवू राहिले ते. पहिले दाखवतात, नंतर पळवतात. हे यांनी दाखवला आता हा रस्ता तो बा बैल खाली खालीच पाहिजे.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला.
नमस्कार मंडळी, 2023च्या जंगी बैलगाडा शर्यतीत सर्वांचं स्वागत म्हणजे एकदम स्वागत. इथं होणार राडा आणि राड्यासाठी तयार असलेली जोडी म्हणजे धुरळा उडवत शर्यत सुरू आणि लोक तोंडात बोट घालून बघत्यात. जिंकल्या आधीच पुढं सरकलेला, जसं काही मी जिंकणार, पण बघता बघता विशालच्या देवानं मारली बाजी एकदम टिपटाप. असं कुठलंच गाव नाही जिथं विशालच्या देवाचं नाव नाही.
उपाध्यक्ष, ओय, ओ उपाध्यक्ष, इकडे ना.
सर्व स्वयंसेवक आपापली जबाबदारी.
हे अध्यक्ष आहे भाई बैलगाडा शर्यतचे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला.
शंकरपटाला विजय पाटील तिजारे यांचा मित्र परिवार. आयोजक सुजित भैया काटोळे आणि शिवम भैया निमखाळे.
ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.